अनंत टी देई रिफ्रेश हमी.
लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पक्षासह सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या आहेत. भाजपनं आतापर्यंत सात याद्या जाहीर केल्या असून काही मतदारसंघांच्या याद्या अद्याप बाकी आहेत. अशातच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. पाहूयात. निवडणूक लढवण्यासाठी पैसे नसल्यानं आपण ही निवडणूक लढवणार नसल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात विचारण्यात आलं होतं. तामिळनाडू किंवा आंध्र प्रदेशमधून लोकसभा निवडणूक लढवा असं भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सांगितलं होतं. यानंतर मी पक्षाने दिलेल्या प्रस्तावाबाबत दहा दिवस विचार केला, मात्र त्यानंतर दहा दिवसांनी मी निवडणूक लढवणार नसल्याचं पक्षाला कळवलं. यानंतर पक्षाने माझी विनंती मान्य केली, त्याबद्दल मी पक्षाचे आभार मानते असं निर्मला सीतारामन म्हणाल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.